हे इथं बघा मावशीनी बसली आहे. एकाच गाडीत पंधरा जण बसले आहेत.
खोमसून खोमसून भरला आणि
तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच akshat one forty three. तर मित्रांनो मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल रेसिपीचा व्लॉग बनवलेला. तर आत्ता आम्ही चाल आजचा व्लॉग आहे आमचा ट्रॅव्हलचा व्लॉग असणार आहे. तर तुम्ही व्लॉग एकदम शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. आम्ही चाललो आहे कोकणामध्ये आमच्या गावी, म्हणजे आमच्या नाही मामाच्या गावी चाललो आहे. खूप मजा येईल, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट रात्री. आत तर मित्रांनो आत्ता बघू शकता तुम्ही, आत्तासा एक वाजला आहे. तर तुम्ही बघा एक बघू शकता इथं बॅग भरायची तयारी चालू आहे. बॅग भरतोय, इस्त्री वगैरे मारतो. आणि इथं बघा बाजूवाल्यांचा पोरगा आहे, इस्त्री वगैरे मारतो. मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो रात्री निघतानाच. तोपर्यंत बाय. सो फायनली मित्रांनो बॅग पॅक करून झालेली आहे. सो फायनली काय तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. टी शर्ट घातले आणि ट्रॅक घातले. तर आम्ही ट्रेनने जाणार आहोत one zero one zero five Diva एक्सप्रेसनी. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. आता जातो स्टेशनला, स्टेशनला सर्वजण भेटतील. तर चला बाय. तर मित्रांनो फायनली स्टेशनला पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा इथं आहेत एक चमडी चोर, एक चॉकलेट बॉय आणि एक हे इथं बघा मावशीनी बसली आहे. हे बघा, हां बस इथं, दरवाजा उघडत नाही तोपर्यंत.
हे बघा इथं बसले, हे बघ. दरवाजा उघडत बसा, बसून जावा. टाळ्या पण टाळ्या दे.
दरवाजा उघडल्यावर आम्ही ट्रेनमध्ये जाणार आणि गावाला जाणार ट्रेनमधून गावाला.
हे बघा गावाला खय खय उतरणार
तर सौंदर्यला सौंदर्यला उतरणार.
सौंदडला जाशील तू राजापुरात, माहिती मागं गेलेलंस, जा तू राजापुरात जा.
काय नाही, राजापुरात आता सौंदर्यला उतरणार आम्ही.
हा उतरशील ना, आता जा राजापुरात.
तर फायनली मित्रांनो तिकीट काढलं आहे, तुम्ही बघू शकता बघा, दिसत असेल सौंदळपर्यंत काढलं आहे. डायरेक्ट तुम्हाला भेटतो सकाळी, कारण आता लाईट नाही लावली आहे ट्रेनचे वगैरे. आम्ही चढलो की मग तुम्हाला दाखवू. बाय. तर फायनली मित्रांनो गाडीत बसलो, तुम्ही बघू शकताय बघा. हा बघा चॉकलेट बॉय, अंधार दिसणार नाही.
चॉकलेट पेपर राहून दे ना.
आणि इकडे आहेत मावशी वगैरे आहेत, काका आहेत.
ए हाय करा, हाय लालू व्हिडिओ बनव.
हाय करा. हा हा
बाय बाय.
तर डायरेक्ट तुम्हाला भेटतो लाईट आल्यावर. बाय. सो फायनली काय लाईट आली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक इथे बसला आहे. डायरेक्ट तुम्हाला भेटतो ट्रेन सुटल्यावर. पर्यंत बाय.
तर मित्रांनो रोह्याला येऊन खूप वेळ थांबली आहे, तरी अर्धा तास झाला असेल. का थांबली आहे काय माहीत नाही. आणि गर्दी पण खूप आहे गाडीत, म्हणून मी बाहेर आलो आहे.
तर मित्रांनो बघू शकता अर्धी निम्मी गाडी खेडला खाली झाली. आता तशी पण गाडी लेट आहे. सा अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी खेडला पोहोचली. तुम्ही बघू शकता. डायरेक्ट तुम्हाला भेटतो रत्नागिरीला. तर मित्रांनो आम्ही नाश्ता करतोय, म्हणजे जेवण. तर जेवायला या, चपाती आहे, पोळी आणि चटणी, शेजवान चटणी. आयुष, वहिनी आहे, सर्वजण आहेत. टाकल्या. तर तुम्हाला भेटतो, जेवण भेटतो, बाय. तर मित्रांनो फायनली बघा आमची गँग एकत्र झाली आहे. आणि इकडे बघा ही बटाटे खाते, बटाटे काय. आणि काका कुठे गेला? हे किती वेळा खातोस रे? होय, किती वेळा? चार वेळा. तर मित्रांनो आता आम्ही उतरतोय. पहिला हिला उतरवणार, नाहीतर ही जाईल राजापुरात. अर्धी माणसं तिकडे आहेत. तू पहिला उतर, आता जाशील राजापुरात.
आता आम्हाला जायचं सातला जायचं आहे.
नेरलाच जायचं आहे. हा माहिती आहे.
हा, मग आता सौंदरून जायचा.
होय होय. आयुष पटापट उतर हा, पटापट उतर, पटापट. जायचं, नंबर लाव, नंबर लाव. तर चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट उतरल्यावरच भेटतो. बाय. तर फायनली उतरलोय आत्ताच गाडीतून. बघू शकताय बघा सगळे बॅग बिग घेऊन. बघा मावशी अर्धी माग येते बघा, मावशी महत्वाची मावशी. इथं काका आहेत, अर्धे पुढे आहेत. एकाच गाडीत पंधरा जण बसले आहेत.
खोमसून कोमसून भरला नाही.
फुल गाडी पॅक.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो तुम्हाला कालचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि काल आम्ही साडेपाच वाजता घरी पोचलो. त्याच्यानंतर मी व्लॉगला एंड नाही दिला कारण चार्जिंग नव्हती मोबाईलला. सो आज देतो आहे. आणि आम्ही गावी का आलो आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल. तोपर्यंत बाय. आपल्या चॅनल जर नवीन आला असेल त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.